बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वर्षश्राद्ध संपवून निघालेले मेहुणा अन् भाऊजी ट्रॅक्टरच्या धडकेत ठार. श्रीपत पिंपरी, तालुका बार्शी येथे नातेवाईकाचे वर्षश्राद्ध कार्यक्रम संपवून दुचाकीवरून खांडवी गावी परत येत असताना पेवर ब्लॉक घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टरला धडकले. या अपघातात दुचाकीस्वार ट्रॉलीखाली सापडून जागीच ठार झाला, तर जखमी साथीदार उपचारासाठी नेण्यापूर्वी मरण पावला. मृतातील दोघांचे नाते हे मेहुणे भाऊजी असे आहे. या अपघातात दत्तात्रय कृष्णनाथ गव्हाणे, 35, राहणार खांडवी, तालुका बार्शी हा जागीच मरण पावला, तर जखमी राजकुमार विश्वनाथ भाकरे, वय 37, राहणार खांडवी, तालुका बार्शी उपचार सुरू करण्यापूर्वीच दवाखान्यात मृत पावला. हा अपघात बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरी वानेवडी, तालुका परांडा या रोडवर गुरुवार 31 जुलै रोजी दुपारी सुमारे 3 वाजता झाला. दत्तात्रय गव्हाणे, राजकुमार भाकरे. राजकुमार भाकरे यांची चुलत बहीण हिच्याशी दत्तात्रय गव्हाणे यांच्याशी विवाह झाला होता. नात्याने मेहुणे भाऊजी असलेले हे दोघे गुरुवारी खांडवी येथून श्रीपत पिंपरी येथे नात्यातील महिलेच्या वर्षश्राद्ध कार्यक्रमाला गेले होते. दुपारी हा कार्यक्रम संपून परत खांडवीला जाण्यासाठी पिंपरी मार्गे कुईवाडी रोडवरून जात होते. समोरून पेवर ब्लॉक भरलेला ट्रॅक्टर येत असताना दुचाकीला जबर धडक बसली. धडक बसल्यावर दुचाकी बाजूला पडली आणि दत्तात्रयच्या अंगावरून ट्रॉली गेली. या अपघातात तो गंभीर जखमी होऊन जागीच मरण पावला. त्याचा साथीदार याला एका वाहनातून उपचारासाठी जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून दोघांचे मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार मनोज जाधव हे करत आहेत.